सोलापूर शहरामध्ये सर्व नाभिक समाजाच्या सर्व संघटनांच्या वतीने संत सेना शिल्प महामंडळाच्या वतीने कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. याप्रसंगी लोकमंगल बँकेचे सर्वेसर्वा आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकमंगल बँकेचे सुरवसे यांनी प्रास्ताविक केलं. याप्रसंगी महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक श्रीमती वृषाली लहाने यांनी सर्व कर्ज संदर्भात सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी आपलं मनोगत मांडताना नाभिक संघटनेचे अध्यक्ष अभयकुमार कांती व प्रभाकर भालेकर, हिंदूराव गोरे, पांडुरंग चौधरी, सुमित गाडेकर, किरण भांगे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी लोकमंगलचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देशमुख यांनी नाभिक समाज बांधवांसाठी दुकानदारांना सविस्तर कर्जविषयी व विविध योजनांविषयी माहिती समजावून सांगितली.
सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे. म्हणजे जसं परवा योगा दिन झाला ना जून महिन्यामध्ये, तसं जागतिक पर्यटन दिन आहे. हे औचित्य साधलं आणि महात्मा गांधींनी सांगायचे की खेडं सुधारल्याशिवाय राष्ट्र सुधारणार नाही, हे महात्मा गांधींनी आपल्याला सगळ्यांना संदेश दिलाय. आणि म्हणून आज मला असं वाटतं की इतकं काही करावं आपण, इतका प्रचार करावा पॉझिटिव्ह, हा एक सप्ताह करायचा डोक्यात आहे माझ्या. या सप्ताहामध्ये म्हणजे आपल्या सर्वांनाच विनंती आहे की या सप्ताहामध्ये बाहेरची लोक आली पाहिजे, आपली अंतर्गत लोक सुद्धा जिल्ह्याअंतर्गत सुद्धा ह्या तालुक्यातून त्या तालुक्याला जावी, त्याच्यानं आपला रेव्हेन्यू वाढणार नाही. भालेकर साहेबांनी स्वतःचा लाभ कसा घेतला हे सांगितलंय. ग्रामीण भागातला माणूस कसा असतो, किती त्रास होतो. शहरी भागात थोडे बहुत पैसे मिळतात तरी, पण ग्रामीण भागात त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे. आणि मग गाडेकर साहेबांनी सांगितलेलं आहे, कांती अनेक दिवसापासूनचा सोबती असल्यामुळं थोडेसे अनुभव माझे त्यांचे दोघांचे मिळून आपले आपल्याशी शेअर केले. माझ्यासारख्याला पंचायत पडते काय सांगायचं. पण एक कौतुक आज मला एक असं वाटलं बोलण्यातून सर्वांच्या की लोकमंगलमुळे सगळे एकत्र आले वाटतं, नाहीतर तुम्ही तुम्ही चौधरी साहेब एकत्र येत नाहीत वाटतं बहुतेक, असं तुमच्या थोड्याशा संवादातून वाटलं मला. पण मला एक जाणवलं चौधरी साहेबांचं बरं का, म्हणजे मी आपल्या समाजाला दोन हजार चार पासून चांगला ओळखतोय. मी दोन हजार चारला थोडासा मी अडचणीत होतो आणि आमच्या चौधरी साहेबांचे स्नेही चौधरी साहेबांचे स्नेही माझ्या विरोधात उभारले होते दोन हजार चार. सर्वांना बोललं मग त्यावेळेस मी त्यांना एक कानामंत्र दिला, लक्षात आहे का नाही माहित नाही तुमच्या, मी एक हा कानमंत्र दिला होता. मग मी त्याला म्हटलं होतं त्यावेळेस आपल्या समाजामध्ये एकच काम करा, कुणी कठीण गाडीला आलं की बहुतेक सुभाष देशमुख निवडून येते म्हणा, एवढंच म्हणा. म्हणून बाकी कोण चांगला आहे कोण वाईट आहे काय काय बोलू नका. अरे तिकडे आता ती मला तेलुगू भाषा येत नाही, पण कधीतरी कन्नड भाषेत ऐकलं तिकडे गल्ला पॅक म्हणतात म्हणायचं, इकडं अरे लय चांगला आहे म्हणते ते म्हणायचं. तेलुगू भाषेमध्ये जे काय तुम्ही म्हणत असाल ते आयुष्यात दोन तीन शब्दात मी सांगित होतो आणि मलाही माहिती नाही माझ्या नाभिक समाजा बांधवांनी काय जादू केली कळालं नाही, जमलं. आणि गोरे साहेब तेच सांगितलं की बाबा चौधरी साहेब लोकमंगल म्हणल्यावर येतात, हा बाकीचं जरा पक्षीय जर आहे चालू तर ते विचारधारा वेगळे अनेक वर्षापासूनची त्यांच्यावरती.
म्हणून मी डायरेक्ट फोन नव्हता केला, लोकमंगलच केला.
<laughs> आणि आणि त्यावेळेस त्यावेळेसपासून स्वाभाविकपणे एक प्रकारची वेवलाईन जुळले आणि आपल्या वेळेला जो समाज व्यक्ती जो येत असतो त्याची कुठेतरी उतराई केली पाहिजे, उपकाराची जाण सुद्धा आपण ठेवली पाहिजे.
याप्रसंगी सर्व संघटनांच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा आभार महामंडळाचे कार्याध्यक्ष सिद्धाराम रुद्राल यांनी केले, तर कार्यक्रमासाठी लोकमंगल बँकेचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नाभिक समाज बांधव उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.